नमस्कार मंडळी, आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय काय झालं ते रिव्ह्यूमध्ये पाहणार आहोत. आता इथे गणेश उत्सव सुरू असतो, तेवढ्यातच इथे आता युग म्हणजे पार्थ आणि जीवाच्या लहान भावाची एंट्री झालेली दाखवलं आहे. त्याला पाहून घरातले सगळेच खुश झाले आहेत. पार्थ आणि जीवानी त्याला उचलून घेऊन आनंद व्यक्त केला आहे. इथे आता सगळेच त्याला पाहून अतिशय खुश आहेत. युग आला युग असं करून पार्थ आणि जीवा देखील त्याला उचलून घेतात. आता इथे आई त्याची म्हणते, म्हणजे मानिनी काकू म्हणतात की किती वाळलं रे माझं बाळ, लक्ष नाही दिलंस ना तू स्वतःकडे. तेवढ्यातच आता विक्रम म्हणतात, अगं तो आलाय ना आता, त्याला छान तूप रोटी घाल आणि छान कर.
आता इथे पार्थ आणि जीवा त्याला उचलून घेऊन हलवत असतात. आता मानिनी म्हणते, अरे अरे सोडा त्याला, त्रास देऊ नका. तेवढ्यातच विक्रम म्हणतात, अरे बघा बघा ही तो नव्हता त्यावेळेला तुम्हा दोघांचे किती लाड करायची. आता इथे जीवा म्हणतो, शेंडफळ आल्यानंतर एक दोन नंबरला कोण विचारतंय. तेवढ्यातच इथे आता मिथुन म्हणतात, वहिनी बरं झाला हा गणपतीत आला. अरे पण तू फोन करून का आला नाहीस, असाच का इतक्यात लगेच आलास. तेवढ्यातच तो युग म्हणतो, सरप्राईज दिलं ना मी तुम्हाला. आता जीवा म्हणतो, कसलं सरप्राईज, मला सांगितलं असतंस तर मी घ्यायला आलो असतो ना तुला. तेवढ्यात आता इथे पार्थ म्हणतो, अरे तुझी वरात काढली असती ना आम्ही. आता इथे तो युग काहीच बोलत नसतो म्हणून जीवा म्हणतो, अरे इतर वेळेला एवढं बडबड करणारा हा आज इतका शांत कसा आहे. आता इथे पार्थ म्हणतो, अरे काय झालंय.
आहे.
तेवढ्यातच हा युग थोडंसं गडबडलेला दाखवला आहे, थोडासा निराश दाखवला आहे. मानिनी म्हणते, अरे काय झालंय, सगळं ठीक आहे ना.
तेवढ्यात
तेवढ्यातच तो युग म्हणतो, हा ठीक आहे, सगळं ठीक आहे असं म्हणतच असतो. तेवढ्यातच तिथे वसू आत्या आणि रम्या येते. आता इथे युग वसू आत्या आणि रम्याला पाहून म्हणतो, अरे वसू आत्या आणि रम्या तुम्ही इथे अशा या अवतारात.
ते
आता युग इथे वसू आत्या आणि रम्याकडे जातच असतो. तेवढ्यातच मानिनी अडवते, थांब युग, त्यांच्याकडे जाण्याची काहीच गरज नाही. घरामध्ये काय झालं आहे, वसू आत्या आणि रम्या नोकराच्या कपड्यांमध्ये का आहेत हे युगंधरला माहीत नसतं. आता इथे मानिनीचे असे अडवणे पाहून युग म्हणतो, अगं आई असं का बोलतेस तू.
आता
तेवढ्यातच मानिनी म्हणते, युग आत्ता आलायस ना तू, तर तुला कोणाची नजर नको लागायला. आता इथे मानिनी वसुंधराकडे पाहतच म्हणते, आधीच माझ्या दोन मुलांच्या आयुष्याला नजर लावल्या, त्यात आणि तुझ्या आयुष्याला काही नजर लावायला नको, तुला काही करायला नको.
नको.
आपण जर चिखलात दगड मारला तर चिखल उडतो की नाही आपल्या अंगावर, म्हणून आपण चिखलाच्या जवळच जायचं नाही, अशी मानिनी वसुंधराला टोमणे मारत असते. आता इथे युगंधर म्हणतो, अगं आई असं काय बोलतेस तू, आत्या आहे माझी ती.
ते
तेवढ्यातच इथे आता मानिनी म्हणते, खबरदार त्या बाईला आत्या म्हणायचं नाही. चांगलीच चिडून मानिनी म्हणते, इथून पुढे त्यांना काही म्हणायचंच नाही, कारण त्यांच्याशी आपलं कोणतंही नातं उरलेलं नाही. त्या आपल्यासाठी आहेत काय नाहीत काय काहीच फरक पडत नाही, नसल्यासारख्याच आहेत आपल्यासाठी त्या. तेवढ्यातच आता युगला हे आश्चर्य वाटतं म्हणून म्हणतो, अगं आई काय बोलतेस तू. तेवढ्यातच मानिनी म्हणते, बस तू आत्ता आलायस ना, मी जेवढं तुला सांगत आहे तेवढं ऐक प्लीज. त्यानंतर तो युग देखील शांत बसतो. आता मानिनी म्हणते, अरे मी तुम्हाला एवढं बोलते तरी तुम्ही दोघी इथेच आहात, ढम्म उभे आहात, इथून निघून गेला नाही काय बसलात, वरची कामं उरकली का?
बघत
मग जावा पटकन ती कामं आवरून घ्या. आता इथे वसुआत्याने रम्या चांगल्याच निराश झालेल्या असतात आणि तेथून निघून जातात.
आता
आता इथे युग म्हणतो, अगं आई तुझं काय चाललंय, का अशी वागत आहेस? तेवढ्यातच आता इथे जीवा म्हणतो, अरे तू शांत राहा, तू पाणी घे. जीवा म्हणतो, आम्ही सांगू तुला काय झालं आहे. आता हा युग मात्र इथे पाणी पित असतो. तेवढ्यातच जीवा म्हणतो, अरे ते सगळं राहू दे रे, पण तुझा अभ्यास कसा चालला आहे ते सांग. असं जीवा म्हणताच युगला जोरदार पाण्याचा ठसका लागतो. आता इथे युगचा काहीतरी मॅटर नक्कीच आहे जो की आपल्याला पुढील भागामध्ये दाखवणार आहे.
आहे.
आता तो ठसका लागलेला पाहून जीवा म्हणतो, अरे अभ्यासाचं विचारल्यानंतर तुला ठसका लागला, काही प्रॉब्लेम तर केलेला नाहीस ना तू? आता इथे पार्थ म्हणतो, काही गडबड तर नाही केलीस ना? आता जीवा आणि पार्थचं असं बोलणं ऐकून मानिनी पटकन बोलते, अरे अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं, जरा शांत राहा, मला माहित आहे तुम्ही दोघांनी काय दिवे लावलेत अभ्यासात. आता इथे पार्थ गमतीने मानिनीकडे बोट करत म्हणतो, एक्सक्यूज मी, मी भारतातील टॉप थर्टी आर्किटेक्ट पैकी एक आहे.
आत
आता इथे पार्थ म्हणतो, बल्ब, दिवे, मेणबत्ती सगळं काही मी लावलं आहे. जीवा देखील म्हणत असतो, हो हो. तेवढ्यातच आता बाबा जीवाकडे हात करून म्हणतात, अहो तुमचं काय, तुम्ही लावलेत का? जीवा म्हणतो, हो हो मी नाही लावले. आता इथे विक्रम युगला म्हणतो, अरे किती दिवसानं घरी आला आहेस, आपण सगळेजण एकत्र जेवूया, तू गणपती बाप्पांच्या पाया पडून घे. तेवढ्यातच मानिनी म्हणते, अरे किती दिवसानं तू घरी जेवणार आहेस, मी जेवणाची तयारी करते अशी म्हणते आणि मानिनी तेथून निघून जाते.
चला जाते.
मानिनीच्या पाठोपाठ नंदिनी देखील निघून जाते. आता इथे युग गणपती बाप्पाच्या पाया पडून नमस्कार करत असतो. तेवढ्यातच इथे आता काव्या थोडा विचार करत्याला दाखवला आहे. युग घरी आल्याने पार्थ किती खुश आहेत. आता गुरुजींचा विषय मी त्यांच्याजवळ नाही काढणार. घरातले सगळे किती खुश आहेत, पार्थ देखील प्रचंड खुश आहे. मग अशा वातावरणात गुरुजी मला काय म्हणाले हे मला पार्थला सांगायचं होतं, पण आता नको सांगायला, त्यांना उगीच टेन्शन नको असं म्हणते आणि काव्या देखील तिच्या रूममध्ये निघून जाते. आता इथे युग गणपती पुढे प्रार्थना करत असतो आणि मनातल्या मनात म्हणत असतो, मी आलो आहे तर घरातले किती खुश झाले आहेत, पण मी इथे अचानक का आलो आहे, तर हे सगळ्यांना माहीत झालं तर किती राडा होईल, तर गणपती बाप्पा असं काही होऊ देऊ नका.
का.
मग्न असतो. तेवढ्यातच नंदिनी इथे युग अशी म्हणून हाक मारते. तर युग मात्र चांगलाच नंदिनीकडे पाहून दचकतो आणि नंदिनी म्हणते, अरे एवढा का घाम सुटलाय तुला, का घाबरलायस एवढा? आता इथे युग म्हणतो, काही नाही काही नाही. नंदिनी म्हणते, हा घे प्रसाद घे तुला. आता इथे युग तेथून फ्रेश व्हायला जातो असं म्हणून कल्टी मारतो. आता थोडं विचित्र नंदिनीला वाटतं, पण लगेच काही तर्क लाक लावलेला दाखवलेला नाही. या युगचं नक्की काहीतरी मॅटर असणार आहे. आता इथे दुसऱ्या दिवशीची सकाळ दाखवली आहे. वसुंधरा आणि रम्या दोघीजण त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. आता इथे वसुआत्या मात्र चांगलेच चिडलेले असतात आणि म्हणत असतात, माझा उरला सुरला स्वाभिमान सुद्धा चुरडून टाकलास मानिनी तू. ज्या मुलाला मी अंगा खांद्यावर खेळवलंस त्याच्या नजरेला नजर सुद्धा मिळवली नाही मी. आता इथे वसुंधरा चांगल्याच दुःखी झालेले असतात. म्हणत असतात, मानिनी तू आजपर्यंत माझ्याशी जे काही बोललीस त्यामुळे मी फक्त दुःखी झाले होते, पण आज जे काही वागलीस त्यामुळे अगदी माझं काळीज पिळकटून गेलं आहे. खूप चुकीचं वागलेस माझ्याशी, खूप वाईट वागलेस असं वसुंधरा म्हणतच असते. तेवढ्यात रम्या म्हणते, अगदी बरोबर बोलतेस आई, मामीने अति केलं. युग स्वतःहून आपल्याशी बोलायला आला होता, मामी समोर आली आणि युग समोर आपलं हस केलं. आता इथे चिडून रम्या म्हणते, मला तर असं वाटतंय ना आई, या मामीने आपल्याला प्रत्येकाच्या नजरेत खाली पाडण्याचा वसाच घेतला आहे. आता इथे वसु आत्या म्हणतात, हो बरोबर आहे तुझं, आणि बघितलंच ना विक्रम तर मानिनीला थोडं सुद्धा अडवत नाही, वर मान करून आपल्याकडे बघत सुद्धा नाहीये विक्रम. आता इथे रम्या म्हणते, हो बघ ना आपल्याला मोलकरीण करून ठेवलंय मामीने, एवढं आपल्याला मोलकरीण केलंय तरी सुद्धा मामाने आपल्याला जरा सुद्धा दया दाखवली नाही, आपल्या बाजूनं कोणीच नाहीये ग आई, आपला निभाव या घरामध्ये कसा लागणार आहे काय माहीत. आता इथे वसुंधरा रम्याला आधार देत असते, ए बाळा शांत हो, असा धीर सोडू नकोस, प्रत्येकाचे दिवस येतात, देव जेव्हा एक खिडकी बंद करतो ना त्यावेळेला दुसरे दरवाजे आपल्यासाठी उघडलेले असतात, ज्यामधून आपण आपली संधी साधायची असते. आता इथे रम्या म्हणते, कशी साधणार आहे आपण, बोल ना, मला असं वाटलं होतं आता युग आला आहे त्यामुळे तो आपल्याला मदत करेल, कारण या घरात तो एकटाच असा होता की ज्याला आपण नंदिनी बरोबर काय केले ते माहीत नव्हतं, पण आता घरातले सगळेजण त्याचे कान भरतील आणि युग सुद्धा आपल्या विरोधातच जाईल आणि आपला तिरस्कार करेल. तेवढ्यातच आता वसुआत्या म्हणतात, नाही करणार, तो आपला तिरस्कार करणारच नाही. आता इथे वसुआत्या म्हणतात, अगं युग ना, युग काडीपेटीतील काडीसारखा आहे, तो अगदी क्षणात पेटतो आणि क्षणात विझून जातो, हलक्या कानाचा आहे तो, खूप हलक्या कानाचा आहे. आता इथे रम्या म्हणते, अगं आई तू असं कसं कशावरून बोलतेस. तेवढ्यातच आता वसुआत्या पाठीमागची एक घटना सांगायला सुरू करतात. आता इथे वसुंधरा आत्या म्हणतात, तुला माहित आहे का, एकदा विक्रमने आणि मी या तिघा भावांच्यातील नातं किती अतूट आहे, किती प्रेम आहे हे पाहण्यासाठी परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्यावेळेला मी युगचे नको नको तसे कान भरले होते. अगं मी तर पार्थ, जीवा आणि युग तिघांचेही कान भरले होते, पण त्यांचं वागणं बघून आम्हाला धक्काच बसला. मला असं वाटलं होतं त्यावेळेला एवढे कान भरलेत म्हटल्यानंतर पार्थ आणि जीवा कचाकचा भांडायला लागतील. अगं पण तसं झालंच नाही, दोघांनी एकत्र बोलून ते भांडण मिटवलं. पण युग वेगळं आहे. युगनं काय केलं तुला माहीत आहे का? काव्या म्हणते काय केलं ग? अगं युगने दोघांशीही त्या कचाकचा भांडण केलं. त्याच वेळेला माझ्या लक्षात आलं होतं की युगला आपण कधीही घोळात घेऊ शकतो. तू अजिबात काळजी करू नकोस रम्या, आपण युगला आपल्या बाजूने वळवून घेऊ शकतो. आणि हो, ज्यावेळेला आपला पान उतारा झाला ना त्यावेळेला युगबद्दल विचार माझ्या डोक्यात घोळायला लागले. मला सतत असं वाटायचं की युग इथं असायला हवा आणि युग आता घरात आला आहे, बाप्पाने माझी प्रार्थना ऐकली आहे, युग घरामध्ये आला आहे. आता इथे रम्या म्हणते अगं आई काय बोलतेस, युगच्या येण्याने आपल्याला काय फायदा होणार आहे? आता इथे वसुंधरा म्हणते अगं रम्या, देशमुखांच्या घरामध्ये आपल्याला जर आपलं स्थान मिळवायचं असेल, त्यांच्या मनामध्ये आपली जागा निर्माण करायची असेल तर युगच आपल्याला मदत करेल. आणि इतकंच नाही रम्या, युगला हाताशी घेऊन आपण आपला बदला सुद्धा पूर्ण करू शकतो. त्याला आपलं प्याद करून आपण आपला सूड घ्यायचा. आता इथे रम्या खुशच झालेली असते, आई खरंच असं होईल का ग? आता इथे वसू आत्या म्हणतात हो नक्की असंच होईल. आता इथे वसुंधरा आत्या चांगलंच चिडून म्हणतात आपण आपल्या अपमानाचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. विशेषतः माझा अपमान करणाऱ्या त्या नंदिनीला सोडायचं नाही आणि त्यातून माझा गळा धरणाऱ्या त्या काव्याला सुद्धा सोडायचं नाही. वसुंधरा आत्या चांगलंच चिडलेल्या आहेत. आता या वसुंधरा आत्या नक्कीच काहीतरी नवीन प्लॅनिंग सुरू करणार असणार. आता वसुंधरा आत्यांचं बोलणं झाल्यानंतर इथे काव्या अभ्यास करत्याला सीन दाखवला आहे. आता काव्या मात्र पुन्हा त्याच विचारांमध्ये मग्न झालेली असते. काव्याला गुरुजी बोलतात ते आठवत असतं. गुरुजी म्हणत असतात ना, तुझ्या नशिबाचे फासे उलटे पडणार आहेत, जे गुपित होतं ते उघड होणार आहे, ते सगळं काव्याला आठवत असतं. आणि काव्याला भरपूर टेन्शन आलेलं असतं. काव्या विचार करण्यात मग्नच असते. तेवढ्यातच मानिनी तेथे येते आणि मानिनी म्हणते काव्या अशी हाक मारते येते. ती काव्यासाठी कॉपी घेऊन आलेली असते. काव्या हे घे कॉपी घे. आता इथे काव्या कॉपी घेत घेतच म्हणते अरे मानिनी काकू तुम्ही कशाला आलात, मी आले असते ना घ्यायला कॉपी. आता इथे मानिनी म्हणते अगं यात काय एवढं, कधीतरी सासूने सुद्धा सुनेच्या हातामध्ये गोष्टी आणून द्याव्यात, म्हणजे सून सुद्धा सासूला चांगली बोलते. आता असं बोलल्यानंतर दोघीही हसतात. आता इथे मानिनी म्हणते काव्या मी आणि पार्थ थोडा वेळ काल बोलत बसलो होतो, त्यावेळेला मी पार्थला म्हणाले काव्यामध्ये किती बदल झालेत ना, काव्यामध्ये झालेले बदल अगदी सुखावणारे आहेत. आता इथे काव्या उठून उभा राहते आणि म्हणते काकू खरंच मी इतके बदलले का हो? आता इथे मानिनी म्हणते हो तू अगदीच बदललेस ग, तू घरातल्या लोकांची किती काळजी घेतेस, अगं मला तर आता तुझ्यामध्ये थोडी थोडी नंदिनी दिसायला लागले.
आणि मला तर तुझं हे सगळं काही आवडतं. बघ ना, पुरणपोळी तो केलीस, गणपती बाप्पांचं सगळं केलंस, घरात कुणाला काय हवं आहे नको आहे ते सगळं बघतेस तू. त्यामुळे लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव अगदी दणक्यात साजरा झाला आहे. मानिनी मात्र हे सांगताना खूपच खुश आहे. काव्या देखील तिचा आनंद पाहत असते. तेवढ्यातच इकडे आता युगचा सीन दाखवला आहे. आता युग त्याच्या रूममध्ये आवरत असतोच, तेवढ्यात तिथे वसू आत्या आणि रम्या येतात. आता युग इथे थोडासा घाबरलेला, कुणाला तरी फोन लाव त्याला किंवा कुणाच्या तरी फोनची वाट पाहत्याला सीन दाखवला आहे. हा युग नेमकं का घाबरत आहे ते आपल्याला पुढील भागांमध्ये कळणार आहे. तेवढ्यातच तिथे वसू आत्या आणि रम्या येतात. आता इथे वसू आत्या म्हणतात, युग कसा आहेस बाळा? आता इथे युग मात्र त्या दोघींवर चिडलेला दाखवला आहे. इथे रम्या म्हणते, अरे युग असं काय बोलतोयस, काल तर आम्हा दोघींना बघून किती खुश झाला होतास. तेवढ्यातच आता युग म्हणतो, हो झाला होता ना, काल आनंद झालाच होता आणि तुमचा हा अवतार पाहून मला वाईट देखील वाटलं होतं, पण सगळं सत्य कळाल्यानंतर हा अवतारच तुमच्यासाठी योग्य आहे. आता हे बोलल्यानंतर लगेच इकडे पुन्हा काव्या आणि मानिनीचा सीन दाखवला आहे. आता इथे काव्या म्हणत असते, काकू माझं इतकं कौतुक का करत आहात तुम्ही? त्यावेळेला मानिनी म्हणते, का गं मी तुझं कौतुक करत नाही, नाही करत असं म्हणत ती पाठीमागे वळून बाहेर जायला निघते. तेवढ्यातच काव्या म्हणते, नाही नाही काकू मला तसं म्हणायचं नव्हतं, सॉरी.
म्हणते
आता इथे काव्या थोडी मानिनीची गंमत करते. अरे बापरे, माझ्या लाडक्या मानिनी काकूच्या गालांचा फुगा झाला आहे. काव्या छान गंमत करते. ते मानिनी म्हणते, हा माझ्या गालाचा फुगा तेव्हाच फुटेल जेव्हा मानिनी काकूची मानिनी आई होईल. आता इथे मानिनी असं म्हणते आणि टम्म गाल फुगवते.
आता
छान दोघींमध्ये गंमत चाललेली दाखवलं आहे. आता हे गाल फुगवलेले मानिनीने पाहून काव्या पटकन आई अशी हाक मारते. आता इथे मानिनी खूप खुश होते, अगं किती छान वाटते तुझ्या तोंडून आई म्हणायला.
ते
आता इथे मानिनी म्हणते, काव्या तुला माहीत आहे का या घरातील व्यक्ती एक आहे की ती मला खूप आवडते. आता काव्या गमतीने म्हणते, हो मला माहीत आहे, विकी म्हणजे विक्रम काका. त्यावेळेला मानिनी म्हणते, अगं ते तर आहेच ग, पण या घरातील आणखी एक व्यक्ती आहे ती मला खूप आवडते. त्यावेळेला मानिनी म्हणते, आणि ती व्यक्ती तू आहेस. काव्या आश्चर्यानं म्हणते, मी मी आवडते तुम्हाला? त्यावेळेला मानिनी म्हणते, हो खरंच अगं तू मला खूप आवडते, कधी कधी मला तुझा हेवा वाटतो, खूप बरं वाटतं. कारण सांगू का तुला, कारण मी ज्यावेळेला तुझ्या वयाची होते ना त्यावेळेला मला तुझ्यासारखं बेधडक होऊन जगायचं होतं. अगं लहानपणी तर मी इतकी शांत होती की मी कुणाशीही काहीही बोलायची नाही, पण माझी एक मैत्रीण होती बरोबर तुझ्यासारखी, सुनीता म्हणून होती माझी मैत्रीण. कुणासमोर काहीही कसंही बेधडक बोलून टाकायची. एकदा तर तिने काय केलं माहितीये का, पीटीच्या सरांचीच शिट्टी वाजवली. असं गंमत सांगून मानिनी हसत असते आणि काव्या देखील हसायला लागते. आता इथे काव्या हसताला पाहून मानिनी म्हणते, असंच नेहमी हसत राहा आणि उत्साही देखील राहा. तुझा हा उत्साह आहे ना त्यामुळेच सगळा संसार, तुमच्या नवरा बायकोंमधील नातं आणखीन जास्त चांगलं होईल. तुझं आणि पार्थचं नातं आहे ना ते असंच राहू द्या. तुमच्या दोघांमध्ये जी नोकझोक राहते ना त्यामुळे देखील तुमचं नातं अगदी उत्साही राहील. आता इथे मानिनी मात्र म्हणते आणि मला खात्री आहे काव्या, तुम्ही दोघं जण तुमचा संसार असाच कराल आणि बाप्पांकडे मी हीच प्रार्थना करणार आहे. त्यावेळेला काव्या मात्र थोडंसं टेन्शन घेताला दाखवलं आहे. आता इकडे पुन्हा वसुंधरा आणि रम्या युगचा सीन दाखवला आहे. आता या दोघींना बघून युग तिथून निघायला निघत असतो. तेवढ्यातच वसु आत्या युग थांब ना असं म्हणून थांबवतात. आता इथे वसुंधरा आत्या पुन्हा एकदा नाटक करायला सुरू केलं आहे.
आता
युग थांबणार आहे, असं काय करत आहेस, आम्ही देखील माणसंच आहोत ना. आता इथे वसुंधरा आत्या युगला म्हणतात, युग मला एक गोष्ट सांग रे, तुझी आई तुझ्यासाठी काहीही करेल की नाही, कोणत्याही थराला जाईल की नाही, मग मी सुद्धा एक आई आहे, मी हे सगळं रम्यासाठीच केलं. आता इथे युग मात्र चांगलंच चिडलेलं दाखवलं आहे. एक मिनिट, या घाणेरड्या तोंडाने माझ्या आईचं नाव सुद्धा घ्यायचं नाही, माझ्यासाठी या घराला, या घरातील माणसांना कधीच सोडणार नाही माझी आई, तुमच्यासारखी कटकारस्थानं करणं तिच्या मनात सुद्धा येणार. प्लीज तुम्ही माझ्या नजरेसमोरून निघून जा, मला तुमच्याशी नाही बोलायचं असं म्हणून तो युग खूपच चिडलेलं दाखवला आहे.
नाही. हे
युग ऐक ना, तू तरी निदान आमच्याशी एवढं वाईट बोलू नकोस, एवढं वाईट वागू नकोस. तू आलास, आम्हाला असं वाटलं होतं निदान तू तरी आमच्याशी चांगलं वाग, पण तू देखील आमच्याशी असंच वागत आहेस.
शी
आता इथे युग म्हणतो तुमच्यासारख्या माणसांशी असंच वागलं पाहिजे हे कळलंय मला.
मला
नंदिनी वहिनीला लग्नाच्या मंडपातून किडनॅप केलं तुम्ही आणि मी तुमच्याशी चांगलं वागावं हे सांगताय तुम्ही मला, काहीतरी वाटू दे तुम्हा दोघींना असं म्हणतच असतो.
अरे
त्यावेळेला पुन्हा इथे मानिनी आणि काव्याचा सीन दाखवला. आता इथे मानिनी म्हणत असते चला गणपती विसर्जनच्या तयारीला लागायला हवं, गणपती बाप्पा येतात आणि लगेच जातात.
आहे.
आता इथे मानिनी म्हणते गणपती बाप्पा येण्या अगोदर आपल्यावरचं संकट टळलं याचा आनंद आहे मला. आता पुन्हा इथे काव्या थोडासा विचार करते. पुन्हा तेच गुरुजींचं बोलणं काव्याला आठवत असतं. काव्या विचार करतच असते, तेवढ्यात मानिनी म्हणते चला चला गणपती विसर्जनची तयारी करायची आहे असं म्हणून तेथून निघूनच जात असते. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं काल गुरुजी घरी आले होते. काव्याला मानिनी म्हणते अगं काव्या काल गुरुजी घरी आले होते ना, काय म्हणाले ते, बोल ना काव्या काय म्हणाले गुरुजी. आता काव्याला पुन्हा गुरुजींचं बोलणं आठवतं, जे गुरुजी काव्याला बोललेलं असतात की तुझ्या आयुष्यात मोठं संकट येणार आहे, त्या संकटामध्ये तू सापडणार आहेस, हे सगळं काव्याला आठवत असतं. आता इथे काव्या विचार करतच असते, तेवढ्यातच युगचा सीन दाखवला आहे. त्या दोघींना म्हणत असतो एवढं सगळं करून सुद्धा तुम्ही दोघी माझ्यासमोर उभे आहात, तुम्हा दोघींना काहीच वाटत नाही, तुमच्या आयुष्यात गिल्ट नावाचं काहीच नाही, तुम्ही जा इथून, माझ्यासमोर उभे राहू नका, उगीच मला इरिटेट करू नका, तुमच्याशी नाही बोलायचं आहे, तुम्हाला कळत नाहीये का.
योग आहे. मला तुमच्याशी
त्यावेळेला वसु आत्या म्हणत असतात ऐक ना युग जरा. त्यावेळेला युग खूपच चिडतो, तुम्हाला कळत नाही का सांगितलेलं, तुम्ही जाताय का मीच जाऊ इथून. आता इथे युग म्हणतो हा बरोबर आहे, आई म्हणत होती तेच बरोबर आहे, तुम्ही दोघी खूप निगरगट्ट आहात, तुम्ही दोघी कधीही सुधारणार नाही असं युग म्हणतो, जाऊ दे तिकडे असं म्हणतो आणि तेथून निघून जातो. वसु आत्याने रम्या थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. आता इथे रम्या थोडीशी चिडलेली दाखवला आहे, बघ हा तर आपल्यावर चिडून गेला आणि तू याला प्याद बनवणार होतीस.
आता
आता वसु आत्या म्हणतात हो. त्यानंतर रम्या म्हणते आई तू अजूनही हो म्हणतेस, अगं त्याने पहिल्याच वेळेत आपल्याला फटकारून लावलं, तो आपलं प्यादं बनेल असं वाटतंय तुला? आता इथे वसू आत्या म्हणतात हो तो नक्कीच आपलं ऐकेल, कारण प्रत्येक माणसाचा काही ना काहीतरी वीक पॉईंट असतोच. तो वीक पॉईंट आपल्याला शोधून काढायचा आहे. एकदा का आपल्याला त्याचा वीक पॉईंट सापडला ना की मग स्वतःहून तो आपल्याला बोलायला आला म्हणून समज की मग तो स्वतःहून आपल्याशी बोलायला येईल. आता इथे पुन्हा मानिनी काव्याला विचारत असते, काय ग काव्या, गुरुजी भेटले का तुला? आता इथे काव्या थोडीशी अडकळतच म्हणते हो आले होते गुरुजी, पण असं काही बोलले नाही. आता मानिनी म्हणते अगं ते घरी आले होते म्हटल्यावर काहीतरी म्हणाले असलेच. आता इथे मानिनी म्हणते अगं ते घरी आले होते म्हटल्यावर काहीतरी बोलले असतीलच ना. आता इथे काव्या खोटं बोलत असते, हो बोलले, तुमच्याबद्दल, विक्रम काकांबद्दल बोलले. मानिनी म्हणते आमच्याबद्दल, फक्त आमच्याबद्दलच बोलले ते? त्यावेळेला काव्या स्पष्ट खोटं बोलत असते, ते असं काहीतरी म्हणत होते की पूजा करायची आहे पण त्याचा मुहूर्त आता नाही, बघूया पुन्हा सांगेन मी फोन करून असं म्हणत होते, बस इतकंच म्हणत होते. त्यावेळेला मानिनी काव्याला म्हणते बस इतकंच म्हणत होते. त्यावेळेला काव्या म्हणते हो हो इतकंच म्हणत होते. आता इथे मानिनी म्हणते काव्या तुला माहीत आहे ना गुरुजी नुसता माणसाचा चेहरा पाहून त्याचं चांगलं वाईट सगळं सांगतात, त्याच्याविषयीचे सगळे संकेत सांगण्याचा प्रयत्न गुरुजी करतात आणि ते काल आले होते याचा अर्थ त्यांनी काहीतरी सांगितलंच असेल ना.
करतात.
आता इथे काव्या विचार करत्याला सीन दाखवला आहे आणि इथेच आजचा भाग संपवला आहे. पार्थ गणपती बाप्पाला प्रार्थना करत असतो की काव्याला माझ्या आयुष्यातून कधीच जाऊ देऊ नको. आता इथे काव्या जीवाच्या आठवणी पाहून म्हणत असते जीवावर माझं आता अजिबात प्रेम नाही, पण त्या जुन्या आठवणी इतक्यात पुसणं कठीण आहे. आता इथे मानिनी पार्थला म्हणत असते लवकर प्रेमात पडा. आता इथे पुन्हा नंदिनी जीवाची वाट पाहत असते, थोडीशी टेन्शनमध्ये असते. जीवाची इकडे गाडी बंद पडलेली असते आणि तो कोणत्या तरी एका मुलीला हाक मारतो आणि ती मुलगी काव्याच असलेलं दाखवलं आहे.